नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. मिरजेत पत्रकारांचे मोफत नेत्र तपासणी शिबिर, शिबिराला मोठा प्रतिसाद. मिरज शहर ग्रामीण पत्रकार संघ आणि रोटरी क्लब ऑफ मिरज यांच्या वतीने शिबिराचे आयोजन. मिरज शहर आणि ग्रामीण पत्रकार संघ तसेच रोटरी क्लब ऑफ मिरज यांच्या संयुक्त विद्यमानाने डॉक्टर अमेय कुलकर्णी आणि डॉक्टर दीप्ती कुलकर्णी यांच्या वाढदिवसानिमित्त पत्रकारांचे मोफत नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटन रोटरी क्लब ऑफ मिरजचे सचिव डॉक्टर रियाज मुजावर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी मिरज शहर आणि ग्रामीण भागातील जवळपास पंचेचाळीस पत्रकारांचे मोफत नेत्र तपासणी करण्यात आली. यावेळी पत्रकारांसाठी मोफत नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन केलेबद्दल मिरज शहर पत्रकार संघाच्या वतीने रोटरी क्लब ऑफ मिरजचे अध्यक्ष डॉ रवींद्र फडके सर, नेत्रतज्ज्ञ डॉक्टर अनिल कुलकर्णी आणि दीप्ती कुलकर्णी यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी रोटरी क्लब ऑफ मिरजचे अध्यक्ष रवींद्र फडके, मिरज शहर पत्रकार संघाचे अध्यक्ष अरुण लोंढे, ग्रामीण पत्रकार संघाचे अध्यक्ष सुशांत घोरपडे, खजिनदार company secretary Omkar Bongale, community director doctor Vijaykumar Kamble, ज्येष्ठ पत्रकार सदानंद औंधे, सुकुमार पाटील, दिगंबर शिंदे, मोहन वाटवे, जगदीश धुळुबुळू, स्वप्नील पाटील, उदय रावळ, अमरसिंह देशमुख, धनंजय पाठक, नौशाद मुल्ला, संकेतराज बने, इम्तियाज शेख, कौशन मुल्ला, आदी माने, आदिल मकानदार, अर्जुन यादव, प्रशांत नाईक, संजय माने, विशाल जाधव, सुनील पाटील, आयुब खान जमादार, मल्हारी ओमासे, विनायक बने, अशोक कबाडगे, अनिल काळे, किरण सोनावणे यांच्यासह पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, अ, मी डॉक्टर दीप्ती कुलकर्णी. अ, पत आपले पत्रकार अ, बंधू हे आपले आपल्या समाजाचे अँकर असतात. त्यामुळे डॉक्टर अमेय कुलकर्णींना खूप दिवसांपासून हा विचार होता की आपण काय करू शकतो की we can give our bit to help them out the way they are helping keep our society in balance. त्यामुळे this was the easiest way की आपण सुरुवात तरी अशी करूया की आपण आज बेसिक सगळा स्क्रीनिंग आणि इव्हॅल्युएशन कॅम्प म्हणता येणार नाही, पण तपासणी अ, सगळ्यांची करतोय आणि मग ज्याच्यात जे लागेल, ज्याला जी ट्रीटमेंट लागेल त्याच्याप्रमाणे आपण ॲडवाईस देऊ आणि पुढचं आपल्याला ठरवता येईलच. पण ही जी हे जे पहिलं पाऊल आहे, पहिलं पाऊल घ्यायला कायमच वेळ लागतो, पण हा वेळ न लावता पहिल्यांदा आपण आज सगळी अ, सुरुवात केलेली आहे. सगळ्यांची तपासणी आपण करतोय. कॅम्प बिलकुल म्हणणार नाही मी ह्याला. This is a regular full examination for all journalist here in Miraj. तर अ, आम्हाला परत सुद्धा हे दर सहा महिन्यांनी ते म्हणले जसं करायला डेफिनेटली आवडेल. Let's hope it works out that way. Thank you.
Miraj शहर पत्रकार संघ आणि रोटरी क्लब ऑफ मिरज याच्या संयुक्त विद्यमानं आज डॉक्टर अनिल कुलकर्णी हॉस्पिटल या ठिकाणी डॉक्टर अमेय कुलकर्णी आणि डॉक्टर तृप्ती कुलकर्णी यांच्या वाढदिवसानिमित्तानं या ठिकाणी आपण इथं पत्रकारांसाठी एक जे नेत्र तपासणी शिबिर या ठिकाणी मोफत नेत्र तपासणी शिबिराचं आयोजन केलं होतं. त्याचं संयोजन आमचे रोटरीचे कम्युनिटी डायरेक्टर विजयकुमार कांबळे सर यांनी या ठिकाणी केलेलं आहे. आणि अशा प्रकारचं या ठिकाणी सर्व पत्रकार समाजासाठी करत असतातच. या ठिकाणी अतिशय ते प्रामाणिकपणे आणि अतिशय वेळ देऊन समाजाचा प्रश्नांचा या ठिकाणी ते मांडत असतात समाजासमोर. पण आजकालचा मोबाईल किंवा इतर सर्व इलेक्ट्रॉनिक मीडियामुळे त्यांचे डोळे केव्हा खराब झाले हे कळत नाही आणि त्यामुळे त्यांच्या डोळ्यांची वारंवार तपासणी करणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि या निमित्तानं आणि अनेक दोष या डोळ्यामध्ये आढळून येत आहेत आणि त्यांची वेळेवर तपासणी केली तरच ते चांगली समाजाची सेवा देऊ शकतील. पत्रकारांनी अशीच समाजाची सेवा भविष्य काळात या ठिकाणी द्यावी आणि त्यासाठी रोटरी क्लब आणि अनिल कुलकर्णी हॉस्पिटल आणि या ठिकाणी या सर्वांचे आम्ही त्यांच्या बरोबर आहोत असं सांगू इच्छितो. धन्यवाद.
ग्रामीण पत्रकार संघटना व रोटरी क्लब यांच्या संयुक्त विद्यमानाने आज माननीय दीप्ती मॅडम यांच्या वाढदिवसानिमित्त आणि अमय कुलकर्णी सर यांच्या वाढदिवसानिमित्त आज हे नेत्र तपासणी शिबिर पत्रकारांच्यासाठी मोफत ठेवण्यात आले होतं आणि या शिबिराला पत्रकार मित्रांचा आमच्या चांगला सहवास आणि चांगली नोंद या ठिकाणी तपासणीला झालेली आहे.
आणि अमेय कुलकर्णी यांच्या वाढदिवसानिमित्त
त्याबद्दल मी सर्व मिरज शहर पत्रकार संघटना व मिरज ग्रामीण पत्रकार संघटना यांच्या वतीने रोटरी क्लब आणि दीप्ती मॅडम, अमय सर यांना सुद्धा, सिनियर कुलकर्णी सर यांना सुद्धा धन्यवाद देतो आणि हा चांगला कॅम्प आपण आयोजित केला, असाच कॅम्प आपण नेहमी आयोजित करावा असे एक विनंती पत्रकार संघटनेच्या वतीने करतो आणि उपस्थित असल्याबद्दल आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा आभार मानतो.
नाही, वेगवेगळ्या डॉक्टरांची घेऊया.